भारतीय स्वातंत्र्याचे प्रणेते आद्य स्वातंत्र्यवीर महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा आज किल्ले वाफगाव या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातोय. या सोहळ्यामध्ये यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय श्री राजेशजी तांबे साहेब, त्याचबरोबर माननीय माजी खासदार श्री विकासजी महात्मे साहेब, आपल्या समाज ज्येष्ठ नेते माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, स्वप्नील राजे होळकर साहेब, त्याचबरोबर राजे भूषण सिंह होळकर आणि अनेक सरदार घराण्यातील ज्येष्ठ नेते मंडळी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब या ठिकाणी आहेत. अण्णा, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी वैभवशाली इतिहासापासून आपल्या समाजानं काय प्रेरणा घेतली पाहिजे, कारण त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, स्वतःचा राज्याभिषेक सोहळा देखील केलेला आहे. आज खऱ्या अर्थानं धनगर समाजासाठी लोकशाहीमध्ये पुन्हा एकदा राज्याभिषेक सोहळा साजरा करण्याची गरज निर्माण झालेली आहे. काय वाटतं तुम्हाला?
क्रांतीचा जन्म कसा होतो आणि ती क्रांती क्रांती संपूर्ण देशाला कशी व्यापून टाकते त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे वा वाफगाव किल्ला आहे. या ठिकाणी महाराजा यशवंत होळकरांचा हा ज जन्म ठिकाण आहे आणि या ठिकाणावरून क्रांतीची प्रेरणा जी आहे फक्त महाराष्ट्रात उभ्या देशाला क्रांतीची प्रेरणा या ठिकाणी मिळू शकते. वास्तविक आता या किल्ल्याचं संवर्धन यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, परंतु उशिरा का होईना पण आज त्याची सुरुवात या ठिकाणी होत आहे. धनगर समाजाला म्हणजे संपू संपूर्ण ओबीसी समाज असेल, बहुजन समाज असेल, त्यांनी शून्यातून क्रांती आणि त्यातून लढाई कशी निर्माण करायची ह्याचं प्रेरणा जे आहे ते स्थान आहे. आणि इथूनच आम्ही ही प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा एक नवीन लोकशाहीची लढाई जी आहे ती आज यशवंत होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आम्ही बहुजनांची लढाई, लोकशाहीची लढाईची आम्ही रणशिंग जे आहे ते आम्ही या ठिकाणी फुंकत आहोत.
म्हणजे मतपेटीचा राज्याभिषेक देखील या ठिकाणी केला पाहिजे असं आपल्याला म्हणायचं.
लोकशाहीची लढाई जी आहे, लोकशाहीची लढाई आणि यशवंत होळकरांनी जी जी लढाई जिंकली त्याच्यामध्ये फरक आहे. या ठिकाणी डोक्यानं डोकी जमवायची असतात, त्यावेळी शस्त्राने शस्त्राचा प्रहार करायचा असतो, पण यावेळी डोक्यानं डोकी जमवायची आहे आणि तीच लढाई जी आहे तीच लढाई जी आम्ही सुरू करत आहोत. आणि ही लढाई सुद्धा जी आहे यशवंतराव चव्हाण यशवंत होळकरांच्या प्रेरणेनं आम्ही जिंकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अण्णा, पंचवीस करोड रुपये दिलेले आहेत, पंचवीस हजार कोटी जरी दिले तरी ते कमीच पडणार आहेत. एवढं मोठं कार्य होळकरशाहीनं केलेलं आहे आणि सरकार जे आहे ते या होळकरांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा जोपासण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय, हात आखडता घेते, असं का होतंय?
नाही, ज्या ब्रिटिश ब्रिटिश सैन्याला हादरा देणारा जो जो सेनानी आहे, ब्रिटिश सेनाला अठरा युद्धामध्ये पराभव पत्करवणारा अजिंक्य असा योद्धा आहे, याचा इतिहास जो आहे याचा इतिहास लिहायला इतिहासकारांची लेखणी जी आहे ते चालत नाही, याच्यासारखं दुर्दैव आता आपलं नाही आहे. म्हणून ह्या यशवंतराव होळकरांचा इतिहास जो आहे, ज्वाज्वल इतिहास जो आहे तो या ठिकाणी पुन्हा एकदा भारतीय भारताच्या देशाच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं हा इतिहास लिहिला गेला पाहिजे. आणि ह्या तरुणांना तरुणांच्या पुढं एक नवीन प्रेरणा जी आहे ती प्रेरणा जी आहे देणारं हे हे लिखाण जे आहे हे झालं पाहिजे. हा इतिहास हा ठेवा आपण लिहिला पाहिजे, जपला पाहिजे आणि तरुणांना प्रेरणा म्हणून त्या ठिकाणी जगा जगापुढं खुला केला पाहिजे.
इतिहास जो आहे तो जातीच्या चष्म्यातून लिहिला जातो. जे प्रस्थापित लेखक आहेत, साहित्यिक आहेत, इतिहासकार आहेत, ते जातीच्या चष्म्यातून इतिहास लिहितात. म्हणून महाराजा यशवंतराव होळकर यांच्या इतिहासाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आपल्या वतीनं तुम्ही लेखकांना, साहित्यिकांना काय आव्हान करू इच्छिता?
महाराजा यशवंतराव होळकरांची लढाई ती जातीपातीच्या पलीकडची होती, एक देशभावनेने प्रेरित असलेली लढाई होती. त्यामध्ये कुठल्या जातीचा वास नव्हता, सगळे होते, भिल्ल होते, मुस्लिम होते, दलित होते, सगळी सेना त्यांच्यासोबत होते. आणि शिवरायांचा इतिहास जो आहे, शिवरायांचा विचाराचा वारसा आहे तो संपूर्ण अखंड देशामध्ये या ठिकाणी पोहोचवण्याचं काम जे आहे ते होळकरांनी केले. विशेषतः यशवंतराव होळकरांनी राज्याभिषेक करून त्याच्यावरती त्या सुवर्ण अक्षरानं लिहिणारा अक्षर जो आहे तो म्हणजे यशवंतराव होळकरांचा राज्याभिषेक दिन, त्याचा आम्हा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. फक्त धनगर समाजालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला ह्याचा अभिमान असला पाहिजे. आणि यांच्या शौर्याकडे कुठल्याही जातीच्या चष्म्यातून कुणी बघू नये. हा महाराष्ट्राचा योद्धा जो आहे बत्तीसाव्या वर्षी जो आहे पेशवाई संपवली, या ठिकाणी ब्रिटिशाही ब्रिटिशाही संपवली. भरतपूरचं बॅटल ऑफ भरतपूर जे जगाच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षर येणारे जे युद्ध आहे ते ब्रिटिशांचे सगळे जनरल मेजर सगळे कामाला लावले. असा योद्धा जो आहे त्याची जन्म जन्मदिन आज आहे. महाराष्ट्र शासनाने आम्ही मागणी करतोय की महाराष्ट्र शासनानं हा जन्मसोहळा जो आहे तो त्यांच्या स्वतःच्या खर्चानं महाराष्ट्र शासनानं करावा अशी मागणी या ठिकाणी करतोय.
निश्चितच तुम्ही मागणी अतिशय रास्त केलेली आहे अण्णा. एक शेवटचा प्रश्न, आज महाराष्ट्रामधली राजकीय परिस्थिती पाहता, सामाजिक परिस्थिती पाहता, जातीपातीचं राजकारण पाहता, देशातली सगळी राजकीय सामाजिक पार्श्वभूमी पाहता, कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती या महाराष्ट्राला आणि या देशाला महाराजे यशवंतराव होळकर यांच्या प्रखर राष्ट्रभक्तीच्या विचारांची गरज निर्माण झालेली आहे, ती का आणि कशासाठी ते सांगा.
खरंच महाराजा यशवंतराव होळकरांची जी विचारसरणी होती, शिवरायांचा विचार जो आहे तो विचार, महाराजा यशवंतरावाचा विचार जो आहे त्या विचाराने त्या विचाराची आज गरज आहे. आज जातीपातीमध्ये तेढ निर्माण झाली आहे, एकमेकाच्या उरावर बसायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून महाराजा यशवंतराव होळकरांचा आचार विचार आणि जो जी काय प्रेरणा जी आहे ती प्रेरणा महाराष्ट्राने घ्यावी आणि जाती जातीमधला सलोखा जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये आणला जावा अशा प्रकारची अपेक्षा जी आहे ती मी आज महाराजांच्या या जन्मदिनी मी व्यक्त करतो.
आमचे प्रश्न संपले. एक समाजाचा शेवटचा प्रश्न, धनगर एस टी आरक्षण लढाई जी आहे ती कुठपर्यंत आलेली आहे आणि आता आपल्याला कोणत्या नीतीचा अवलंब करावा लागणार आहे?
हे पहा, धनगर आरक्षण एस टी आरक्षण लढाई गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून सुरू आहे. तो लढा काही संपलेला नाही. जोपर्यंत एस टीचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा आमचा चालूच राहणार आहे. आता आम्ही पंचवीस तारखेचा अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे की पंचवीस तारखेच्या आतमध्ये रात्री बारा वाजे आतमध्ये सरकारने या धनगर समाजाला धनगर आणि धनगड एकच आहे समजून एस टीचे सरकार हे सर्टिफिकेट जे आहे ते अंमलबजावणी करावी. जर नाही केलं तर सव्वीस पासून जो आहे या धनगर समाजाचा एल्गार जो आहे तो या महाराष्ट्र शासनाला पाहायला मिळेल.
ओबीसी आरक्षण लढाई जी आहे त्या लढाई संदर्भात काय सांगाल? जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत, ते प्रकाश अण्णा शेंडगे यांना सातत्यानं चॅलेंज करतायत, काय सांगाल? छगन भुजबळ यांना देखील ते चॅलेंज करतायत. ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती आज महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा होतोय, तुम्ही समाज बांधवांना काय आवाहन कराल दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून?
तर कसं आहे की मराठा समाज हा प्रस्थापित समाज आहे, धनदांडगा समाज आहे, मोठी शक्ती ताकद आहे आणि त्यांनी ह्या गरीब समाजाचं आरक्षण हिसकावून घेण्याची लढाई सुरू केलेली आहे, ते आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळे या गरीब समाज आहे, पावणे चारशे गरीब जमाती आहेत, तेली, माळी, साळी, कोष्टी, वडार, कुंभार, धनगर, या गरीब जमाती त्यांना शेवटी याचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरण्याशिवाय दुसरा पर्याय ठेवलेला नाही आहे आणि म्हणून हा संघर्ष निर्माण झालेला आहे. आमची मागणी आहे मराठा समाजाकडे की तुम्ही आमच्या ताटातलं मागू नका, तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण घ्यायला आमचं काही म्हणणं नाही. मराठा मूळ समाज आरक्षण जे आहे त्याला आमचा पाठिंबा आहे, पन्नास टक्क्याच्या वरचं तुम्ही घ्या, ते ई डब्ल्यू एस आरक्षण वाढवून घ्या, त्याला आम्ही पाठिंबा देतो, वेगळा प्रवर्ग करा त्याला आम्ही पाठिंबा देतो, पण ह्या गरीब समाजाच्या ताटातलं हिसकावून घेण्याचा प्रयत्न आहे तो आपण करू नये. आणि जर तसा प्रयत्न झाला तर मग ओबीसीला रस्त्यावर उतरण्याचा दुसरा पर्याय नाही आहे.
अण्णा, तुमची रस्त्यावरची लढाई एका बाजूला सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला मागच्या दारानं जवळपास चोपन्न लाख कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र वाटप कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलेलं आहे. गावामध्ये एकाला जरी कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर तुमचं सरपंच पद जाणार आहे, तुमचं सभापती पद जाणार आहे, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जाणार आहे, तरी देखील प्रमाणपत्र वा खिरापत वाटल्याप्रमाणे वाटप केली जाते.
नाही, या ठिकाणी हे जे कुणबी दाखले चोपन्न लाख कुणबी दाखल्यांचा जो हा प्रश्न आहे हा सगळा बोगस आहे. सगळा ह्या खाडाखोड केलेल्या आहेत, सगळ्या बाप बाप मराठा आहे आणि मुलगा कुणबी आहे, म्हणजे हे कसं काय चाललंय? या सगळ्याला आम्ही आव्हान देणार आहे आणि कुठल्याही परिस्थिती जी आहे हे आम्हाला मुळीच मान्य नाही. जर हे सरकारनं रद्द नाही केलं मग चोवीस रणसंग्रामामध्ये या सरकारला घरचा आहेर दाखवून ओबीसीचं सरकार आणू आणि सगळे हे जे दाखले आहेत नाही सगळे दाखले आम्ही रद्द करू.
या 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 कुणबी प्रमाणपत्रांची जात पडताळणी होणार का आणि तुम्ही यांना न्यायालयात आव्हान देणार का?
या प्रत्येक कुणबी प्रमाण जात जात न्याय पडताळणी झाली गेली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला जे आहे ते आम्ही न्यायालयात आव्हान देणारच आहोत. आणि जर न्यायालयामध्ये जर उशीर लागत असेल तर चोवीसच्या रणसंग्राम जो आहे त्याच्यामध्ये आम्ही आता सत्ता हस्तगत करणार आणि सगळे रद्द करणार.
म्हणजे न्यायालयात जाण्याची न्यायालयात जाण्याची तयारी तुम्ही सुरू केलेली आहे.
आम्ही ऑलरेडी शंभर टक्के केलेली आहे, आमच्या न्याय याचिका दाखल केलेल्या आहेत. मराठा समाज एकीकडे ओबीसीचं आरक्षण घालवण्यासाठी कोर्टात गेलेला आहे, मग आम्ही का जाऊ नये? आम्ही दोन हजार चारचा जो कुणबी मराठा हा जी आर आहे तो जी आर सुद्धा आम्ही चॅलेंज करणार आहोत.
तर हे होते माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे, आपल्या समाज ज्येष्ठ नेते. त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की महाराजा यशवंतराव होळकर यांच्या इतिहासापासून शोध घ्या, बोध घ्या आणि इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे सांगण्यामध्ये वेळ न वाया घालवता इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका. लोकशाही व्यवस्थेमधला मतपेटीच्या माध्यमातून आपला राज्याभिषेक करून घेण्यासाठी धनगर, ओबीसी, बहुजन समाजाने सिद्ध व्हावे. कॅमेरामन डॉक्टर संदीप हजारे यांच्यासह किल्ले वाफगावहून अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
प्रतिसाद देत आहे.